मुंबईतील कोकणवासी चाकरमानी गणेश भक्तांसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या बसेस झाल्या सज्ज. डोंबिवली पश्चिम उमेश नगर, महाराष्ट्र नगर, गरिबाचा वाडा येथे राहणाऱ्या कोकणवासियांसाठी एस टीच्या गाड्या येथे उपलब्ध झाल्या आहेत. याबद्दल लोकसत्यवाणीच्या टीमने आढावा घेतला आहे. चला तर पाहूया.
नमस्कार, आपण पाहत आहात Loksatyavani News channel आणि मी आज आहे डोंबिवली पश्चिमेकडील गोपीनाथ चौक येथे आहे. महाराष्ट्र नगर येथील गोपीनाथ चौक आहे आणि या चौकामध्ये मी या एस टीच्या बस बसमध्ये उभा आहे. आ, बसमध्ये उभा अशासाठी आहे की गणेशोत्सवामध्ये आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे, चाकरमान्यांसाठी ही सुविधा, बसची सुविधा अ, करण्यात आलेली आहे. आणि अ, या पद्धतीने आज जी आपण हे दृश्य पाहतात या गाडीतील सुंदर अशी सुबक अशी अशी ही अ, गाडी आहे आणि अ, प्रेक्षकांसाठी किंवा म, प्रवाशांसाठी ही जी गाडी आहे ती एकदम सुंदर अशी अ, त्याच्या सीट्स आहेत आणि बसण्यासाठी अ, सुंदर असं आसन आहे. वर अ, डिकी वगैरे व्यवस्थित ठेवण्यासाठी, त्या ज्या आपले काही सामान असतील त्या सामान ठेवण्यासाठी अ, सुंदर अशी ह्या डिकीची अ, उपलब्धता करून दिलेली आहे. आणि आता मी प्रत्यक्ष उद्याचा जो प्रवास असणार आहे, उद्या ही गाडी साधारण अ, संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान सुटेल. या उमेश नगर वासियांना, महाराष्ट्र नगर वासियांना या गोपीनाथ चौक येथे या अशा गाड्या आहेत. अ, कमीत कमी आतापर्यंत तीन ते चार गाड्या इथे आलेल्या आहेत. या विभागातील नागरिकांसाठी, गणेशोत्सवामधील जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी ह्या गाडीची इथे उपलब्धता करून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आता या संदर्भात मी अधिक जाणकारी करून घेणार आहे. माझ्यासोबत एक कंडक्टर आहेत आणि ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर साहेबांशी प- प्रथमतः त्यांची मुलाखत घेतोय. अं, साहेब, आपलं म- प्रथम नाव सांगा मला.
S S Jagtap Jagtap.
अं, अच्छा, तर आता हा जो प्रवास आहे तर ड्रायव्हर म्हणून तुम्ही एकच असणार आहात. तुम्ही मूळचे कुठचे आहात?
सातारा फलटणमधले आहे.
सातारा फलटणमध्ये. आता या ड्रायव्हिंग या अ, तुम्ही ही जी नोकरी करता हे साधारण किती वर्षापासून करता?
अं, तसं मला दहा बारा वर्ष झाली. म्हणजे एस टीत एस टीत
एस टी मध्ये. अच्छा, तर आतापर्यंत आता उद्या तुमची ही जी आपली अ, गणेश भक्तांसाठी गाडी सुटणार आहे ती किती वाजताचा टाइम दिला, काय अंदाज माहिती आहे का?
आम्हाला सव्वा बाराचा उद्याचा टायमिंग दिलेला आहे दुपारचा.
अच्छा,
हां, तुमचे लोक कधी येतील त्यावेळेला सुटणार असं हां, बरोबर
हा, म्हणजे आपल्या या विभागातील लोक कधी चार वाजतील, पाच वाजतील, सर्व जेव्हा जमा होतील तेव्हा गाडी सुटणार आहे.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने अ, य- यांनी आपल्याला थोडीशी अ, मुलाखत दिलेली आहे. तर अ, अधिक जाणकारी अ, कोकणचा हा जो रस्ता आहे तो तुम्हाला अवगत आहे किंवा माहिती आहे का?
आहे माहिती आहे.
माहिती आहे ना?
हं.
प्रवास करताना कसं तुम्ही फलटणचे असल्यामुळे कोल्हापूर भागामध्ये आहात तुम्ही.
हां, मी इथून पाठीमागे महाबळेश्वरवरला होतो डेपोमध्ये, त्यामुळे महाड ते अ, बोरिवली अशी ड्युटी करत होतो.
हा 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 हा. तर आता हे जे आता डोंबिवली अ, हे आता तुम्ही पाहिले असेल, अ, काही खड्डे कसे आहेत किंवा काय, तर कोकणात जाताना बऱ्याच अंशी कुठे खड्डेही सापडतील, मिळतील.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
तर त्यावेळी आपला प्रवास सुखकर, आपल्याला आता नाही म्हटलं तर चाळीस पन्नास लोक आपल्या गाडीमध्ये बसणार आहेत, त्यांना सांभाळून आपल्याला नेण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, जिम्मेदारी आपली आहे.
हो, बरोबर आहे. हो, आहे आहे आहे.
त्या त्यानुसार आपलं हे जे खड्ड्यातून गाडी काढताना जरा सांभाळून काढावी, हा, असं सर्वांनी ते म्हणजे सर्वांचंच आग्रह असेल.
हो, आरामशीर घ्यावं लागेल. हं, हं.
तर त्यासाठी फक्त व्यवस्थितरित्या गाडी चालवावी.
होय, बरोबर आहे तुमचे. जसे मागे बसलेत माझे आई वडील किंवा भाऊ आणि बहीण असे मी समजून मग ही गाडी चालवणार आहे.
हा हा बरोबर, तेच.
तसं हां, तसं
हा, आणि आपणासही विनंती आहे, आपण व्यवस्थितरित्या आपली निद्रा, जी निद्रा असते ती महत्वाची आहे.
हां, हो, बरं बरं.
प्रवासात आपण ड्रायव्हर म्हणून एकटेच आहात, ती निद्रा आणि आपलं खाद्य जेवण बिवण ते व्यवस्थितरित्या घ्यावं आणि प्रवासाला निघताना देवाचं नामस्मरण करीत हा सुरुवात करावी.
हो, हो, बरोबर आहे. हो हो, चालेल. हो हो.
आणि तुम्ही ड्रायव्हर असल्यामुळे जर असे हे खड्डे तुम्हाला आढळत आहेत तर यावेळी शासनाला काय तुम्ही उपदेश कराल किंवा काय शासनाला सांगू इच्छिता?
हं. शासनाला काय सांगू शकतो आपण आता? शासन करायचं ते करणारच आहे आणि खड्डे हे पडते पडतात आणि पडत पण राहणार, पडत राहणार, पडत राहणार.
पावसाचे दिवस असल्यामुळे पडतात, हा
हो, गरजेचं आहे, पण करू करतात, पण आज आज केले तर उद्या आहेच होत आहे नक्की.
निघतात ना ते, ते खड्डे पडतात पाऊस असल्यामुळे.
ते
प्रश्न काय आहे, चो व्यवस्थित नसल्यामुळे कदाचित काही अंशी खड्डे जे बुजवताना तो डांबर म्हणा किंवा काय हे जे कमी प्रमाणात वापरत असल्यामुळे कदाचित ते खड्डे पडत असतात.
हां हां हां. होते होते, हां हां.
तर अशा पद्धतीने माझ्यासोबत एक माझ्यासोबत ते आमचे वाहक जे असणार आहेत उद्याचे, हे झाले चालक, हे आहेत यांना सहकारी म्हणून वाहक आहेत, कंडक्टर, ज्याला आपण मराठीत इंग्लिशमध्ये कंडक्टर बोलतो, मराठीत वाहक बोलतो. तर अशा पद्धतीने हे वाहक, नाव कसं आपलं?
अ, नारायण रामचंद्र मांढरे, फलटण आगार, फलटण आगार, सातारा विभाग.
नारायण सीत हा पल सातारा विभागामधले. तुम्हाला कोकणची माहिती आहे काय?
हा, मी आता जवळ मला आता एस टीमध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये गेली पंधरा वर्षामध्ये सेवेत आहे मी.
हम्म.
मग दरवर्षी मी ह्या आपण कोकणवासियांना आपण प्रवास प्रवास करून म्हणजे दरवर्षी आपण येतो गणपती फेरला.
हम्म.
म्हणजे आता पंधरा वर्षाचा आपल्याला अनुभव आहे.
अच्छा, तर अ, आपल्याला तो एक्सपिरियन्स आहे, चांगला अनुभव आहे. माझ्यासोबत आमचे सहकारी आहेत अ, गजानन गायकवाड. अ, गजानन गायकवाड, आपण पण अशा एस टी बसेस करत असता. इतर आपल्या गणेश भक्तांसाठी तुम्ही चाळीस पन्नास लोक तिथे त्या गाडीमध्ये बसतात. आता तुम्ही मला वाटतं उद्या पण तुम्ही एक गाडी केलेली आहे असं मला ऐकिवात आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हे ब- बघा, हे अ, ज्यावेळी आम्ही कित्येक वर्ष कोकणवासियांची आम्ही सेवा करत आहोत आणि अ, हे समजून मला माहिती पडलं घरी की आपल्या कोकणासाठी गाड्या आल्यात.
हम्म.
मी तसंच घरातून निघालो आणि आपले जगताप साहेब हे मला प्रथमच भेटले आणि मांढरे साहेब पण इथे प्रथमच भेटले.
ड्रायव्हर.
त्यांच्याशी मी मुलाखत घेतली. पहिलं त्यांना विचारलं की तुमच्या जेवणा खावण्याची व्यवस्था काय, कारण आम्ही एक समाजसेवक डोंबिवलीमध्ये असल्यामुळे आम्हाला आमची ते अ, अ, हे आहे फर्ज बनतोय की त्यांच्या जेवणा खाण्याची आम्ही व्यवस्था पहिली विचारली, तर ते बोलले आमची व्यवस्था झालेली आहे, राहण्याची व्यवस्था झालेली आहे.
बरोबर. हम्म.
मग अ, ठीक आहे. मग त्याच्यानंतर अ, म, कारण उद्या पण आम्ही गाड्या सोडणार आहोत, आमच्याकडे पण ह्यांच्याच व्यवसाय बंधू ड्रायव्हर कंडक्टर असणारच आहेत, चालक किंवा वाहक, तर त्यांची पण आम्ही तशी त्याच पद्धतीने आम्ही बंदोबस्त दरवर्षी खाण्यापिण्याची व्यवस्था करतो आहोत आणि अं, खूप बरं वाटतं.
हम्म.
आणि ह्या एस टी महामंडळाने अ, ह्या आमच्या कोकणवासियांसाठी एवढी खूपच अ, म्हणजे व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामुळे अ, कोकणवासियांनी ह्याचा अ, मनमुराद आनंद घ्यावा असं आमचं एक अ, अ, मनापासून आमची इच्छा आहे. पण एवढंच सांगू शकतो साहेब, अ, अ, एक मिनिट, पण या एस टी महामंडळाने आज अ, जे आज कोकणवासियांसाठी जी सेवा केलेली आहे ती बघा, अ, लोकांच्या सेवेसाठी आज अ, अ, आज प्रत्येकाच्या मोबाईलला कनेक्ट प्लग ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म.
मग त्या ठिकाणी अ, लोकांच्या सेवेसाठी पॅनिक बटन ठेवलेले आहे, जेणेकरून उद्या काही अ, कोणाला प्रॉब्लेम आला अ, किंवा अ, असं प्रॉब्लेम झाला काही, किंवा आपले कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत किंवा त्यांच्या स- व्यतिरिक्त आपले पॅसेंजर आहेत, कोणाला इत- व्यतिरिक्त किंवा बाहेरून काय प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी एस टी महामंडळाने अ, हे पॅनिक बटन ठेवलेले आहेत.
बरोबर. हा. हा. महिलांसाठी पत्रकार महिला.
अ, त्याचा सर्वांनी अ, वापर करावा. फक्त एवढंच सांगू इच्छितो, गरज नसताना पॅनिक बटनला कोणी हात लावू नये, तर त्याच्यामुळे तुम्हाला प्रवासामध्ये धोका उद्भवू शकतो.
हम्म. बरोबर.
गरज नसेल तर पॅनिक बटनला कृपया करून कोणी हात लावू नका, कारण ना तर असे लाईट पेटते आणि पॅनिक बटन आहे, कोणी पण हात लावायचं दाबायचं, वाटेत तुम्हाला प्रवासाला अडथळा निर्माण होऊ शकतो.
हम्म.
गरज नसेल तर कोणीही हात लावू नका.
एसीची एसी सुविधा आहे.
हा, आणि तिथे अ, थोडी एसी सुविधा पण आहे ह्या बसमध्ये.
एक
अं, पण ते कितपर्यंत पुर अं, पुरते हे माहिती नाहीये, पण अं, कोकणवासियांच्या सेवेसाठी खरोखरच उत्तम प्रतिसाद ह्या म्हणजे एस टी महामंडळाने दिलेला आहे.
सोबत उद्या जाणारे जे पॅसेंजर असणार आहेत ते आता इथे आहेत. अ, त्यांना काय वाटतं, त्यांच्या मनात काय आहे या संदर्भात ते मी जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई?
मी उद्या जाणार, ह्या गाडीनेच जाणार आहे.
हम्म.
पण मला मी मी काय म्हणत होती, मला इथून सोडत इथून नेलं तर बरं झालं, म्हणजे तिकडे पुढे जायला नको. पण ते ही गाड्या केल्या तर खूप चांगल्या सोयीसाठी चांगल्या केलेल्या आहेत. आणि पुढे काय बरोबर नाही.
तुम्ही कुठपर्यंत जाणार? कुठे उतरणार उद्या?
कणकवली, कणकवलीला.
तुमचा प्रवास कणकवली.
कणकवलीला.
हा, कणकवलीपर्यंत जाणार मी असं.
वा शाबास. हा हा
पण कणकवली कणकवलीपर्यंत व्यवस्थित सोडलं पाहिजे सगळ्यांना.
हा, सोडणार सोडणार.
हा, असं.
सोडणार सोडणार.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तर अशा पद्धतीने ही आ, या गाडीची आपण आतील माहिती घेतलेली, जाणून माहिती घेतलेली आहे. माझ्यासोबत वाहक होते, चालक होते आणि काही प्रवासी उद्याचे असणार होते. तर अ, आता माझ्यासोबत आता कॅमेरामन मयुरेश सावंत सहित मी संतोष सावंत, डोंबिवली पश्चिम आणि आमचे सहकारी गजानन गायकवाड.